जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये आपल्याला माहिती आहे की खूप काही विद्यार्थ्यांना जवळपास दोन ते चार टक्के विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आलेला नाही. त्याचं कारण म्हणजे की शेवटच्या दिवशी पंधरा तारखेला सकाळपासूनच जर आपण रजिस्ट्रेशन केलं तर जो व्हेरिफिकेशनचा कोड आहे, जो व्हेरिफिकेशनचा मेल आहे तो पोहोचलेला नाही आणि त्यामुळे समोरची प्रोसेस करता आली नाही. बाकी साईड सुरळीत चालली होती रात्री आठ वाजेपर्यंत. त्यानंतर आठ नंतर तर साईड एकदम जाम झाली आणि नंतर पुढे सरकत नव्हती, कोणतंच काम आठ नंतर झालेलं नाही. म्हणजे शेवटचा दिवस हा मुलांचा वायाच गेला असा आपण एक म्हणू शकतो विद्यार्थी मित्रांनो. एक तिथून आपण तर्क काढू शकतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणूनच दोन ते तीन दिवसांनी फॉर्म भरण्याची तारीख ही वाढवून देण्यात यावी असं खूप काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, कारण की विद्यार्थी हे फॉर्मच भरू शकले नाही. खूप मोठी भरती आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे महत्त्वाचा आणि अतिमहत्त्वाचा आपण म्हणू शकतो, तो म्हणजे ज्या मुद्द्यावर ही भरती निघालेली आहे दोन हजार बावीस तेवीसची, तो मुद्दा म्हणजे वयवाढीचा. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्याच विद्यार्थ्यांना न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही. गेल्या सहा ते सात महिन्यापासून आपण तो लढा लढतो आहे, पण अशी अजूनपर्यंत एक पण ऑफिशियल अपडेट आली नाही की वयवाढ मिळेल की नाही मिळेल. तरी पण एक आशा आहे, विद्यार्थ्यांनी मॅटमध्ये केस टाकलेली आहे, पण अजूनपर्यंत त्याचा पण निकाल आलेला नाही आहे. तर बघूया आता दोन्ही मुद्द्यावर आपण चर्चा करूया या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी जे नवीन असतील आपल्या चॅनलवर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे टेलिग्रामची. आता बघा वृत्तपत्रामध्ये काय आलेली आहे बातमी. पोलीस भरती अर्जासाठी आणखी मुदतवाढ द्यावी, स्पर्धा परीक्षा समन्वय समितीची मागणी आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची सुद्धा हीच मागणी आहे. राज्य सरकारने सतरा हजार पाचशे पदांसाठी पोलीस भरती करण्यासाठी पंधरा एप्रिलपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविले होते. सरकारने मराठा समाजाला दहा टक्के एस सी बी सी आरक्षण दिले. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी मराठा समाजातील तरुणांकडून प्रमाणपत्र मागविण्यात आले होते. आरक्षण दिल्यानंतरची ही पहिलीच भरती असल्याने काही तरुणांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र न मिळाल्याने अर्ज भरता आले नाही. आपल्याला माहिती आहे की खूप काही अडचणी विद्यार्थ्यांना गेलेल्या आहे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सुद्धा, आणि काही विद्यार्थ्यांना शेवटी शेवटी मिळाले तर साईट जॅम झाली पंधरा तारखेला, त्यामुळे काही विद्यार्थी हे प्रमाणपत्र असून किंवा त्यांच्याकडे पावती असून सुद्धा ते फॉर्म भरू शकले नाही. त्यामुळे गरजू मराठा तरुणांना न्याय देण्यासाठी कमीत कमी दोन दिवस तरी मुदतवाढ द्यावी अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने सरकारकडे केली आहे. एस सी बी सी प्रमाणपत्र मराठा समाजाला लवकर प्राप्त झालेले नाही. बऱ्याच ठिकाणी खूप अडचणी आल्या आहेत. अर्ज भरण्याची तारीख संपत आली तरीही काहींना प्रमाणपत्र मिळाले नसल्याने बऱ्याच मुलांना अर्ज भरता आला नाही. खूप काही विद्यार्थ्यांना अर्ज भरता आला नाही. त्याचे कारण कारण म्हणजे की त्यांच्याकडे प्रमाणपत्र उपलब्ध नव्हतं, तर ते फॉर्म कसे भरतील. काही विद्यार्थ्यांनी तरी पण डेअरिंग करून म ओपनमध्ये सुद्धा फॉर्म भरलेले आहे. त्यांना आरक्षण मिळूनसुद्धा त्यांचासुद्धा एक म्हणणं आहे की सर आमच्याकडे आता प्रमाणपत्र आलेलं आहे, तर आम्ही एस सी बी सीमधून फॉर्म भरायची त्यांची इच्छा आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा आहे की दोन ते तीन दिवस तारीख ही वाढवून दिलेली पाहिजे. त्यामुळे अर्ज भरण्याची तारीख वाढवून द्यावी. परीक्षा निवडणूक निकालानंतर होणार आहे. आपल्याला माहिती आहे की ही जूनच्या अखेरपर्यंत आपलं ग्राउंड सुरू होईल. तर दोन दिवसच फक्त आपली मागणी आहे, कारण की दोन दिवसामध्ये आरामात विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात. त्यामुळे कमीत कमी दोन दिवस मुदत वाढवावी अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे आपला वयवाढीचा. आपण गेल्या सहा महिन्यापासून आणि आपले जे महत्त्वाचे पुढारी आहे ते म्हणजे मुकुल किणकर यांनी यासाठी खूप दिवसापासून प्रयत्न केलेला आहे आणि विद्यार्थी मित्रांनो ते आतासुद्धा त्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यासाठी विद्यार्थी तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण वयवाढ का मागतोय त्याचं कारण म्हणजे याचे कारण खूप काही आहे आणि महत्त्वाचं कारण म्हणजे दोन कारण आहे विद्यार्थी मित्रांनो. ही भरती बावीस तेवीसची आहे, तर त्यानुसार वयगणना झाली पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की आपली मागणी काय होती की भरती ही डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत निघावी आणि जर आतमध्ये निघाली असती डिसेंबर दोन हजार तेवीसच्या तर आपल्याला वयवाढ मागून मागायची गरजच नव्हती, कारण की जी आरनुसार आपण पात्र होतो. जे पण विद्यार्थी होते ते सर्व पात्र होत होते दोन हजार तेवीसच्या डिसेंबरपर्यंत आपल्याला जर भरती निघाली असती तर. आपली मागणीनुसारच ही भरती निघालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तोच मुद्दा घेऊन मुकुल किणकर हे विद्यार्थी मित्रांनो काम करत आहे आणि त्यांच्या कामाला लवकरच यश मिळेल अशी आपण आशा करू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी त्यांच्यासोबत राहा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी काम करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ते दिवस रात्र एक करून आपल्याला एक चान्स मिळवून देणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्याला वय वाढ नाही पाहिजे आहे, आपल्याला एक संधी पाहिजे आहे. कारण की जर भरती दोन हजार तेवीसच्या आत निघाली असती, सॉरी डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत निघाली असती, एकतीस डिसेंबरच्या आत निघाली असती, तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला वयवाढ मागण्याची गरजच नव्हती. तर विद्यार्थी मित्रांनो, हीच बाब महत्त्वाची आहे आणि भरतीसुद्धा बावीस तेवीसची आहे, म्हणूनच आपण वयवाढ मागतो आहे. आणि विद्यार्थी मित्रांनी फक्त एकच संधी द्या असं आपण मागणी करतो आहे. आणि तसं पण विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सोळा, सतरा, अठरा आणि एकोणावीस ही जरी भ भरतीची पूर्ण टोटल मारली तरी पण याच्यापेक्षा अर्ध्या जागा फक्त या चार ते पाच वर्षात निघालेल्या होत्या. म्हणूनच आपण सुद्धा यासाठी सपोर्ट करतो आहे. तुम्हीसुद्धा विद्यार्थी मित्रांनो यासाठी विरोध करू नका, फक्त त्यांना सपोर्ट करा. कारण की आपण तुम्हाला जर अशी काही अडचण आली पुढे तर आपण तुमची अशाच प्रकारे साथ देणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपला या व्हिडिओच्या मार्फत मायबाप सरकारलासुद्धा एक विनंती करतो आपण की त्यांनी एक सर्व विद्यार्थ्यांना एक संधी देण्यात यावी, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.